शर्ट घेतलं इकत मी, शर्ट दोन हजाराचं, जे होईन ते होईन म्हणलं. घरी गेलो, नीट ऐका, आणि शर्ट घेऊन गेलो आणि बायको म्हणली काय आणलंय? म्हणलं शर्ट. एवढ्याला आणलंय? मला आला घाम. मी म्हणलं आता दोन हजार सांगावं तो उगं भुनभुन करणार. मी म्हणलं तीनशे. किती सांगितलं? किती सांगितलं? तुम्हाला अजून सांगतो, बायकोला सगळं खरं कधीच सांगायचं नाही, तिला अर्धच सांगायचं, कारण ती अर्धांगिनी असती, फुलांगिनी नसती, ही ध्यानात ठेवा. भुनभुनच करणार. म्हणजे म्या नेलं तर दोन हजाराला सांगितलं की तिला तीनशे, मी म्हणलं तीनशे घ्या इकडं. घेतलं. कसला उलट्या खोपडीचा संसार आहे बघा. असं शर्ट बघितलं, म्हणली माय सुत्त लय चांगलं आहे. मेलो हो, एवढं चांगलं आहे ते तीनशेला. मेलो हो, पर्स मधले तीनशे काढले आणि मला दिले. नीट आहे का? ह्या तीनशेचं तुम्ही दुसरा आणा, हे माझ्या भावाला देते. हाय का कुठं? म्हणजे उलट्या खोपडीची जात आहे ह्याची. कुणाची?